मागच्या एक महिन्याभरापासून बातम्या येत आहेत, दिल्लीमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये एक राजकीय खेळी होणार आहे, स्फोट होणार आहे, खेला होबे अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत. काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी अशा पद्धतीचे स्टेटमेंट, विधानं केलेले आहेत आणि सप्टेंबरमध्ये दिल्लीत काय होणार याची उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. मात्र आता सध्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक जाहीर झालेली आहे. काल 21 ऑगस्टपर्यंत या निवडणुकीचे अर्ज भरायची मुदत होती आणि 9 सप्टेंबरला या निवडणुकीसाठीचं मतदान होणार आहे. मात्र ही उपराष्ट्रपती पदाची निवडणूक महत्त्वाची का आहे? विशेषतः सध्या NDAचं सरकार आणि इंडिया आघाडीचं सध्याचं संख्याबळ नेमकं कसं आहे आणि या निवडणुकीचा पुढच्या राजकारणावरती कसा परिणाम होणार आहे? विशेषतः बिहारची निवडणूक आता येत्या काळात होणार आहे, तसेच पुढील काळामध्ये पुढील वर्षी विशेषतः तमिळनाडूमध्ये विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकांवरती या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा नेमका काय परिणाम होणार आहे आणि या निवडणुकीचे निकाल जे असणार आहेत हे मोदी सरकार किंवा केंद्रातलं NDA सरकारच्या भवितव्यावरती नेमका काय परिणाम करणार आहे आणि इंडिया आघाडीचा सध्याचा जो उंचावलेला आत्मविश्वास आहे याच्यावरती सुद्धा या उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या निकालाचा काय परिणाम होईल याचीच उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. सध्या लागलेली ही उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक ही भारताच्या इतिहासातली 17वी उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक आहे आणि सर्वप्रथम आपण हे पाहूया की या उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीची नेमकी प्रक्रिया कशी असते, याच्यामध्ये मतदार कोण असतात आणि ही निवडणूक प्रक्रिया नेमकी कशी पार पडते हे आपण सुरुवातीला पाहूया. तर या निवडणुकीमध्ये मतदार असतात लोकसभा आणि राज्यसभेतील सर्व खासदार आणि महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रपतीपदाची जी निवडणूक असते त्याच्यामध्ये आमदार हे सुद्धा मतदान करत असतात. मात्र उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीमध्ये फक्त खासदारांचं मतदान असतं आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये राष्ट्रपतींनी नियुक्त केलेले किंवा नामनिर्देशित केलेले 12 खासदार हे सुद्धा याच्यामध्ये मतदान करत असतात. आता ही सध्या निवडणूक जी होणार आहे याच्यामध्ये एकूण मतदारांची संख्या म्हणजे राज्यसभा आणि लोकसभेतले एकूण खासदार मिळून साधारणतः 788 मतदार असतील आणि हे सर्वजण या निवडणुकीमध्ये मतदान करणार आहेत. आता याच्यामध्ये बहुमताचा आकडा साधारण किती असणार आहे तर 394च्या आसपास हा बहुमताचा आकडा असेल, म्हणजे ज्याला 394 मतदान मिळेल तो या निवडणुकीमध्ये विजयी होईल. आता ही नेमकी निवडणुकीची प्रक्रिया कशी असते तर प्रपोर्शनल रिप्रेझेंटेशन आणि सिंगल ट्रान्सफरेबल वोट अशा पद्धतीने ही प्रक्रिया होते. म्हणजे मतदानाची जी काही प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये पसंतीचा क्रम असतो, म्हणजे जे काही मतदान केलं जातं याच्यामध्ये उमेदवारांना 1 नंबरचा पसंतीक्रम, 2 नंबरचा पसंतीक्रम अशा पद्धतीने हे मतदान केलं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकीमध्ये व्हीप चालत नाही, कारण मतदानाची प्रक्रिया ही सिक्रेट वोट पद्धतीची असते, म्हणजे गुप्त पद्धतीने हे सगळं मतदान होत असतं आणि याच्यामध्ये कुठल्याही पक्षाला व्हीप जारी करता येत नाही. आणि अशा पद्धतीनं मतदान होत असताना अगदी मतपत्रिका कुणाला दाखवता सुद्धा येत नाही आणि मतपत्रिका दाखवण्यासाठी एक सक्त मनाईचा आदेश दिलेला असतो.
आणि या निवडणुकीचा अर्ज भरण्यासाठी 20 मतदारांचा पाठिंबा लागतो आणि 20 मतदार असतात ज्यांचा अनुमोदन सुद्धा आवश्यक असतं. आणि आता या निवडणुकीमध्ये दोन्ही आघाड्या म्हणजे एका बाजूला NDA सरकारमधील जी काय आघाडी आहे ती असेल आणि दुसऱ्या बाजूला विरोधी बाकावरील इंडिया आघाडी यांच्याकडून प्रत्येकी एक एक अर्ज दाखल झालेला आहे. आणि सरकारच्या बाजूनं किंवा भाजप सरकारच्या माध्यमातून CP Radhakrishnan जे महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल आहेत यांचं उमेदवार म्हणून नाव घोषित झालेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार म्हणून इंडिया आघाडीकडून बी सुदर्शन रेड्डी यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. आता हे दोन्ही उमेदवार सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग आहे आणि या उमेदवारांच्या घोषणेमागे सुद्धा राजकारण झाल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात दिसून येते. महत्त्वाचं म्हणजे हे दोन्ही उमेदवार म्हणजे NDAचा उमेदवार असेल आणि दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीचा उमेदवार असेल, हे दोन्हीही उमेदवार हे दक्षिण भारतीय आहेत आणि याच्यामधून सुद्धा एक प्रांतीय अस्मितेचं राजकारण खेळलं गेल्याची चर्चा सुद्धा दिसून येत आहे. विशेषतः तमिळनाडू विधानसभेची निवडणूक ही पुढच्या वर्षी होणार आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवरती CP Radhakrishnan जे सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत यांची उमेदवारी NDAनं जाहीर केलेली आहे. आणि कुठंतरी दक्षिण भारतीय राजकारणात जी काही द्रविडी अस्मिता आहे, विशेषतः तामिळनाडूमधील अण्णा द्रमुक पक्ष असेल आणि द्रमुक पक्ष जो तिथला सत्ताधारी आहे, या दोन्ही पक्षांना अडचणीत आणण्याचं काम कुठंतरी NDAच्या या उमेदवारांनी केल्याचं दिसून येत आहे. आणि याच्या पाठीमागं भाजपची मोठी खेळी असल्याचं बोललं जात आहे, कारण सुरुवातीला हा उमेदवार जाहीर करताना म्हणजे CP Radhakrishnan यांचं नाव जाहीर करताना भाजपच्या नेत्यांनी स्टॅलिन म्हणजे जे द्रमुकचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत तमिळनाडूचे यांच्याशी संपर्क केल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आज हा द्रमुक हा पक्ष इंडिया आघाडीचा एक महत्त्वाचा घटक पक्ष मानला जातो आणि स्टॅलिन हे सातत्यानं केंद्र सरकारवरती टीकास्त्र सोडताना दिसून येतात आणि या स्टॅलिन यांना विचारूनच हा उमेदवार जाहीर केला असल्याच्या बातम्या सूत्रांच्या हवाल्यानं देण्यात आलेल्या होत्या. महत्त्वाचं म्हणजे या उमेदवाराला म्हणजे CP Radhakrishnan यांना विरोध केल्यास पुढील तमिळनाडू विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्टॅलिन यांच्यासमोर सुद्धा काही वेगळी आव्हानं निर्माण करण्याचा प्रयत्न NDA सरकार करतंय अशा पद्धतीच्या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. आता CP Radhakrishnan यांची उमेदवारी स्टॅलिन यांच्यासमोर आव्हान निर्माण करते असं जे काही बोललं जात आहे याचं कारण म्हणजे राधाकृष्णन हे तमिळनाडूमधील गौंडर या समाजातून येतात. ते सुरुवातीपासून संघाशी निगडीत आहेत, विशेषतः ते जनसंघाचं सुद्धा काम करायचे आणि यानंतरच्या काळात ते 2 वेळा लोकसभेवरती निवडून गेलेले होते आणि महत्त्वाचं म्हणजे ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा होते तमिळनाडू राज्याचे. महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी त्यांनी 2 राज्यांचं राज्यपालपद सुद्धा भूषवलेलं आहे. यामध्ये झारखंड आणि तेलंगणा या 2 राज्यांचं राज्यपाल त्यांच्याकडे होतं. यासोबतच पुदुच्चेरीचे ते नायब राज्यपाल म्हणून सुद्धा त्यांनी यापूर्वी काम केल्याचं दिसून येतं. तर ते जुलै 2024 पासून महाराष्ट्राचे राज्यपाल देखील आहेत आणि एका बाजूला तमिळनाडूमधील येणारे हे उमेदवार घोषित केल्यामुळे NDAनं त्याला विरोध करणं स्टॅलिन यांच्यापुढे एक आव्हान मानलं गेलं आणि या तमिळ अस्मितेच्या राजकारणाला उत्तर देण्यासाठी द्रमुकच्या वतीनं राज्यसभेचे खासदार तिरुची सिवा यांचं सुद्धा नाव घोषित करण्यात आलेलं होतं. मात्र पुढच्या काळामध्ये इंडिया आघाडीनं जे उमेदवार दिलेले आहेत बी सुदर्शन रेड्डी यांना आता द्रमुकनं पाठिंबा दिल्याचं दिसून येत आहे. आणि हे रेड्डी सुद्धा आंध्र प्रदेशमधील आहेत, ते पेशानं वकील आहेत, BA LLB असं त्यांचं शिक्षण आहे आणि नंतरच्या काळामध्ये त्यांनी अगदी आंध्र प्रदेशच्या हायकोर्टाचं न्यायाधीश म्हणून काम पाहिलेलं होतं. यानंतर गुवाहाटी हायकोर्टमध्ये ते मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त झालेले होते आणि 2007च्या दरम्यान सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशपदी त्यांची नियुक्ती झालेली होती आणि 2011मध्ये ते निवृत्त झाले सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणून. आणि आता इंडिया आघाडीनं बी सुदर्शन रेड्डी यांचं नाव उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. एका बाजूला इंडिया आघाडीच्या वतीनं CP Radhakrishnan यांचं तमिळ अस्मितेचं राजकारण पुढं केलेलं असताना दुसऱ्या बाजूला आंध्र प्रदेशमधील उमेदवार जाहीर करून इंडिया आघाडीनं सुद्धा 2-3 पक्षांना अडचणीत आणलेलं आहे. विशेषतः इंडिया आघाडीनं सुद्धा TDP म्हणजे चंद्रबाबू नायडू जे मुख्यमंत्री आहेत आंध्र प्रदेशचे यांच्या नेतृत्वाखालील तेलुगू देसम पार्टी असेल आणि जगनमोहन रेड्डी यांच्या नेतृत्वाखालील YSR Congress या पक्षांना सुद्धा इंडिया आघाडीनं कुठेतरी अडचणीत आणलं आहे. यासोबतच BRS हा जो पक्ष आहे, भारत राष्ट्र समिती, चंद्रशेखर राव यांच्या नेतृत्वाखालील, या पक्षांना सुद्धा कुठेतरी इंडिया आघाडीनं रेड्डी यांचं नाव जाहीर करून अडचणीत आणल्याचं दिसून येत आहे. कारण ज्या पद्धतीनं दक्षिणी राज्यांची अस्मितेचं एक राजकारण, द्रविड अस्मितेचं राजकारण पुढं केलं जातं, याच्यामध्ये इंडिया आघाडीनं एक उमेदवार दिलेला आहे, दुसऱ्या बाजूला NDA उमेदवार दिला आहे आणि हे दोन्ही उमेदवार दक्षिण भारतातील असल्यामुळं कुठंतरी या द्रविड अस्मितेच्या राजकारणामध्ये या दोन्ही आघाड्यांनी उडी घेतल्याचं दिसून येत आहे आणि याचा परिणाम पुढच्या वर्षी होणाऱ्या तमिळनाडू विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसेल अशा पद्धतीचे संकेत आता बोलले जात आहेत. यासह आता या निवडणुकीच्या अनुषंगानं दिल्लीमध्ये सुद्धा अत्यंत गतिमान घडामोडी झालेल्या आहेत. महाराष्ट्राच्या पातळीवर सुद्धा काही घडामोडी दिसत आहेत. महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी राधाकृष्णन यांचं नाव जाहीर केलं भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांनी, त्यावेळी त्यांनी असं सांगितलेलं होतं की ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे आणि सर्व विरोधी पक्षांशी आमची चर्चा सुरू आहे. अगदी अशा पद्धतीच्या बातम्या सूत्रांच्या हवाल्यानं आलेल्या होत्या की काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना सुद्धा नड्डा यांनी फोन केलेला होता आणि त्या पातळीवरती ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी कुठंतरी एकमत व्हावं या दृष्टीनं हालचाली सुरू असल्याचं सुरुवातीच्या काळामध्ये दिसत होतं. विशेषतः संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सुद्धा विरोधी नेत्यांशी काही चर्चा केल्याची माहिती सुद्धा समोर आलेली होती. तर दुसऱ्या बाजूला मुंबईच्या पातळीवरती सुद्धा आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आहेत आणि दुसरे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना सुद्धा फोन केलेला होता, त्यांच्याशी चर्चा केलेली होती आणि उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार CP Radhakrishnan हे मुंबईचे महाराष्ट्राचे मतदार आहेत, त्यांना आपण पाठिंबा दिला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी त्या फोनवरती घेतल्याचं बोललं गेलं. मात्र उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोन्ही नेत्यांनी ही विनंती अमान्य केल्याचं सांगितलं गेलं. विशेषतः शरद पवार यांनी असं सांगितलं की ते एका वेगळ्या विचारसरणीचे आहेत आणि त्यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना शरद पवार असं म्हणाले की झारखंडचे ज्यावेळी राज्यपाल होते CP Radhakrishnan, त्यावेळी राजभवनामध्ये मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आलेली होती. सोरेन यांनी त्यावेळी विनंती केलेली होती की मला राजभवनाच्या बाहेर पडू द्या, मला या कॅम्पसमध्ये अटक करू नका. मात्र त्या राजभवनामध्ये अटक सोरेन यांना करण्यात आली होती आणि त्यावेळी राज्यपाल हे CP Radhakrishnan होते.
ते विरोधी विचारांचे आहेत आणि त्यांनी सत्तेचा दुरुपयोग केलेला आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य शरद पवार यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं. आणि यातून हेच स्पष्ट झालं की इंडिया आघाडी अत्यंत सक्षमपणे या CP Radhakrishnan यांना विरोध करेल. आणि शरद पवार यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की या निवडणुकीचा निकाल वेगळा लागणार आहे. तर दुसऱ्या बाजूला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा इंडिया आघाडीसोबतच राहणार आहे अशा पद्धतीचं सांगितलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांना. यामुळे इंडिया आघाडी ही भक्कमपणे या निवडणुकीला सामोरे जाते अशा पद्धतीचे संकेत सध्या तरी मिळत आहेत. आता या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण संख्याबळाचा जर विचार केला तर सत्तेमध्ये असलेलं NDA सरकार जे आहे केंद्रातलं, याच्याकडे एक अत्यंत भक्कम संख्याबळ आहे. त्याचा बहुमताचा आकडा सुद्धा ते सहजपणे गाठू शकतात अशा पद्धतीचं संख्याबळ आहे. आणि NDA जवळ सध्या 422 खासदारांचं एकूण संख्याबळ आहे, तर दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीकडं 355 खासदारांचं एकूण संख्याबळ असल्याचं दिसून येतं. मात्र याच्यामध्ये निवडणुकीच्या पातळीवरती आधी सांगितल्याप्रमाणे TDP म्हणजे चंद्राबाबू नायडू यांचा जो पक्ष आहे याच्यामध्ये काही जर नाराजी तयार झाली आणि अजून एखादा पक्ष जर नाराज झाला, संख्याबळ NDAचं खाली येऊ शकतं अशा पद्धतीचे संकेत सुद्धा काही ठिकाणी मिळत आहेत. चंद्राबाबू नायडू यांच्या नेतृत्वाखालील TDP हा पक्ष NDAवरती काहीसा नाराज असल्याचे बातम्या अलीकडच्या काळामध्ये येत होत्या. याच्यामध्ये विशेष दर्जा आंध्र प्रदेशला देण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे आणि तो अलीकडच्या काळामध्ये मिळालेला नाही आहे. विशेषतः 2014 पासून या पक्षाची मागणी आहे आणि त्याच्यावरून सातत्यानं चंद्राबाबू नायडू नाराजी व्यक्त करत असतात. यामुळं उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीमध्ये काही धक्का बसू शकतो, अंतर्गत दगाफटका सुद्धा होऊ शकतो अशा पद्धतीचे संकेत सुद्धा मिळत आहेत. तर दुसऱ्या बाजूला या निवडणुकीच्या निकालावरती पुढील राजकारण कशा पद्धतीनं अवलंबून आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. विशेषतः NDAच्या स्थिरतेवरती या निवडणुकीचा परिणाम होईल. जर चांगल्या पद्धतीने हा उमेदवार निवडून आला NDAचा तर सरकार हे अत्यंत भक्कमपणे पुढची वाटचाल करेल. मात्र दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर इंडिया आघाडीच्या माध्यमातून सरकारच्या विरोधामध्ये विशेषतः निवडणूक आयोगाच्या विरोधात वोट चोरीचा मुद्दा अत्यंत ताकदीनं पुढे रेटला जात असल्याचं दिसून येत आहे आणि एक राज्य पातळीवरती असेल किंवा सगळ्याच देश पातळीवरती एक अत्यंत मोठं नॅरेटिव्ह उभा करण्यात आता विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना अलीकडच्या काळामध्ये यश येत असल्याचं दिसून येत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत जर NDA सरकारला आणि त्यांचा जो काही सध्याचे उमेदवार आहेत CP Radhakrishnan यांना जर कुठं धगाफटका झाला तर इंडिया आघाडीचा आत्मविश्वास दुसऱ्या पातळीवरती वाढू शकतो अशा पद्धतीचं आता बोललं जात आहे. तर याचा अजून एक महत्त्वाचा परिणाम होऊ शकतो तो म्हणजे बिहारच्या निवडणुकीवरती. बिहारची निवडणूक आता येऊ घातलेली आहे आणि इंडिया आघाडीचे नेते असलेले राहुल गांधी असतील आणि तिथले RJDचे नेते असलेले तेजस्वी यादव असतील यांनी मोठ्या प्रमाणामध्ये तिथं आघाडी उघडलेली आहे NDA सरकारच्या विरोधात आणि नितीश कुमार जे मुख्यमंत्री आहेत यांच्या सरकारच्या विरोधात त्यांनी मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोपांची राळ उठवलेली दिसून येते. आणि सध्या सुरू असलेला हा वोट चोरीचा मुद्दा असेल आणि बिहारमधले स्थानिक मुद्दे असतील याच्यावरून सरकारला कुठंतरी घेरण्याचा प्रकार तिथल्या निवडणुकीमध्ये दिसतोय. आणि विशेषतः राहुल गांधी यांची जी वोटर अधिकार यात्रा सुरू आहे तिथं त्याला सुद्धा अत्यंत मोठा प्रतिसाद मिळत आहे. रस्त्यावरती युवकांची असेल, तिथल्या लोकांची गर्दी मोठ्या प्रमाणात दिसत आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत कुठंतरी CP Radhakrishnan यांना जर धक्का बसला, त्यांना जर कुठं दगाफटका झाला तर त्याचा परिणाम बिहारच्या या तातडीनं येणाऱ्या निवडणुकीवरती होऊ शकतो, अशा पद्धतीनं एक संकेत दिले जात आहेत, चर्चा सुरू आहेत. तर दुसऱ्या बाजूला या निवडणुकीमधले दोन्ही उमेदवार आपण पाहिले तर एका बाजूला आंध्र प्रदेशमधील एक आहेत आणि दुसरे उमेदवार जे आहेत राधाकृष्णन NDAचे उमेदवार हे तामिळनाडूमधील आहेत. या उमेदवाराच्या बाबतीत सुद्धा काय पद्धतीनं निकाल येतो हे पाहिलं जाणार आहे. याचं कारण म्हणजे तमिळनाडू विधानसभेच्या निवडणुका पुढील वर्षी होणार आहेत. याच्यामध्ये अण्णा द्रमुक हा पक्ष काय भूमिका घेतो, द्रमुक हा पक्ष काय भूमिका घेतो आणि विशेषतः राधाकृष्णन हे ज्या गौंडर समुदायातील आहेत त्यामुळे तमिळनाडूच्या निवडणुकीमध्ये सुद्धा याचा परिणाम अपेक्षित आहे. आणि त्याच पद्धतीनं NDA सरकारनं उमेदवार देताना जाणीवपूर्वक तमिळनाडूमधील हा उमेदवार दिलेला आहे, अशा पद्धतीची चर्चा आता सुरुवातीपासूनच सुरू आहे. तर मंडळी, सध्या जाहीर झालेली उपराष्ट्रपती पदाची निवडणूक नेमकी कशा पद्धतीने घेतली जाते, सध्या केंद्राच्या पातळीवरचं NDA सरकार असेल आणि विरोधी इंडिया आघाडी असेल यांचं संख्याबळ नेमकं कसं आहे आणि या निवडणुकीचा येत्या राजकारणावरती विशेषतः दिल्ली असेल, बिहार असेल आणि तमिळनाडू विधानसभेच्या राजकारणावरती नेमका काय परिणाम होणार आहे याची आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केली. याबद्दल तुमचं मत नेमकं काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच अशाच माहितीपूर्ण इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विशेष भारीचं फेसबुक पेज विशेष भारी FBला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.